हार्दिक वैद्य, निर्मिती पब्लिक स्कूल इथला विद्यार्थी आहे. तर दहा दिवस आपण गणपती बसवतो, ते गणपती आपण दहा दिवस आपल्या घरात तटामाटात ठेवतो आणि विसर्जन करायच्या वेळेस आपण फेकून देतो. त्यानंतर धरणाचं पाणी सुटल्यानंतर ते गणपती काठावर येऊन ते गणपती तसेच पडले राहतात आणि एका गणपतीचं तोंड तिकडे, बॉडी इकडे अशी करून गणपती अलग अलग होऊन जातात, त्याचा अपमान होतो. त्याच्यामुळे आमच्या स्कूलचे प्रिन्सिपल तुषार खोंड सर आणि क्रीडा मार्गदर्शक सुयोग गोरले सर यांच्या विनंतीने आम्ही सर्व विद्या विद्यार्थी आज इथे आलेलो आहे. कुरळपूर्णा नदी इथे आम्ही आलेलो आहे. तर हे सर्व गणपती विसर्जन करून आणि योग्य ठिकाणी त्यांचं विसर्जन करून या गणपतींना आम्ही योग्य दिशा देणार आहे. तर गणपती बाप्पा आपला दैवत आहे. प्रत्येक घरी, प्रत्येक मंडळात त्याचा आदर असतो आणि ते शेवटल्या दिवशी असे तळावर पडले आहे. तर मी सर्वांना विनंती करतो, कृपया करून गणपती छोटा बसवला तर तरी पण मातीचा बसवा, कारण पी ओ पी प्लॅस्टरचे गणपती जे आहे ते लवकर मुरत नाही आणि त्यामुळे नदी प्रदूषित होते. मी सर्वांना विनंती करतो, चांदूरबाजार नगरी एवं सर्व महाराष्ट्र राज्य यांना विनंती करतो की त्यांनी मातीचे गणपती बसवावे. धन्यवाद.